Good morning. आज आम्ही आलो आहे आरूच्या स्कूलमध्ये. यावर्षी अर्विकाची ॲडमिशन नर्सरीमध्ये होणार आहे. पुढल्या 1 तारीखपासून शाळेचं सेशन चालू होणार आहे, म्हणून नर्सरीची ॲडमिशन प्रोसेस कंप्लीट करायला आम्ही इथे आलो आहे. मागच्या वर्षी arvika याच शाळेत प्ले ग्रुपला होती आणि यावर्षी ती नर्सरीमध्ये जाणार आहे. तर हा आहे प्ले एरिया. आधी इथे फक्त गार्डन होतं, आता या स्कूलवाल्यांनी इथे बाय साईडला क्लासेस ओपन केले आहेत. आणि इथे आल्या आल्या अर्विकाचं ऑलरेडी खेळणं चालू झालेलं होतं. काय आरू, तू काय करत आहे? काय खेळते? घसरगुंडी खेळते तू? तू कुठे आली आहे आता? स्कूलमध्ये. कुठे आली तू? स्कूलमध्ये. चलायचं आता घरी?
नाही.
का बरं?
आता घरी चलायचं नाही.
नाही नाही, चलायचं आहे.
नाही, चलायचं नाही माझ्या घरी.
का बरं? आता
तुला लागेल
मला लागेल? मी सरकू मागे? हां. ये आता ही सायकल चालव. कशी खेळायची दाखव मला. अशी खेळायची. आणि आता ते चालवून दाखव मला, हे वाला. अरे वा, आलं तुला तर. हळूहळू हळूहळू कर, हळूहळू. काय आहे? रिंग्स कुठे आहेत दाखव. हो ग आरू, रिंग्स आहेत. हॅलो आरू, खाली बसायचं, खाली खाली बस, पाय खाली कर. हां, व्हेरी गुड. थांब, मी फिरवते. सरक तू.
Hello.
Bye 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 bye. कुठे चालली तू? स्कूल चालली? मी येऊ तुझ्या स्कूलला? बसू मी तिथे? मग गोल गोल कोण फिरवणार? तू फिरवते? तुझ्याच्याने फिरवलं जाते? मग मग कशी फिरवशील तू? हां, मजा येत आहे?
आता भात आता.
आता बस झालं.
आता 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 मला आता भात.
कुठे? आ थांब एक मिनिट थांब, मी उतरवून देते. थांब थांब, इथे खाली ओला आहे ना पूर्ण, तुझे पाय खराब होतील. ये माझ्या कडेवर ये.
या.
या.
तुला आता केलं इथे.
नाही, मला नाही खेळतायत.
अशी बाचाची.
कसं बसायचं?
अरे तुझी चप्पल खराब आहे का?
हो ना,
टाको.
तू चालव पहिले, खेळ. घे झोका घे. अरे बापरे, असं खेळायचं का?
तुला आता तुला तुला येते, तुला केला इथे,
काय नाही, मला असा झुला नाही खेळतायत.
तुला असं गोल गोल फिरला.
नाही, तसं गोल गोल पण नाही फिरतायत मला.
मी गोल गोल फिरून देते.
तू फिरवून देते मला.
हा, आपण शॉपिंग मध्ये आलो आपण.
अगं आरू, घरी चल, आपल्याला शॉपिंग करायला जायचं आहे.
नाही.
चल ना बेटा प्लीज.
नाही, मला
आता आपण ॲडमिशन करायला आलो होतो ना आरू स्कूलला.
नाही ना, मला चुरा करायचं.
अगं तर मग परत येऊ ना.
नाही ना.
चल ना, आपल्याला शॉपिंग करायला जायचं आहे ना.
नाही, शॉपिंग नाही ना.
प्लीज Please please.
नाही. नाही, मी अशी करते.
कशी?
अशी नाही मारते.
अगं नंतर येऊ आपण परत.
नाही, पण नाही.
परत येऊ ना.
नाही.
चल ना, तुला भूक नाही लागली आहे का?
नाही लागले.
हां, काय खाल्लं होतं तू?
नाही लागले. मी चॉकलेट, चॉकलेट.
कोणी दिलं चॉकलेट?
मला काकांनी.
कोणते काका?
तो तो नाही ना, तो तो बाबा आहे ना, तो ऑफिसमध्ये आहे ना बाबा, तो मला दिला.
बाबाच्या ऑफिसमध्ये तो काका आहे, त्यांनी दिलं तुला?
हा.
का केव्हा दिलं होतं?
तू पैसे मला मध्ये मला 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 चॉकलेट दिलं ना मला दादानी, म्हणून मला तुला केलं ते.
हां, तर तुला भूक नाही लागली का मग? चॉकलेटनी पोट भरलं का तुझं?
हा.
मग जेवण कोण करणार?
मी काल नाही जेवण.
का बरं?
मला तुला केलं वाटत.
अगं मग परत येऊ ना आपण झुला खेळायला.
नाही ना.
हो.
नाही.
हो.
नाही.
होय.
नाही, हो, नाही.
होय.
नाही.
हो. हो ना, चल ना बेटा.
नाही. नाही ना, नाही. नाही, मला तुला करायचं वाटत.
अगं आपण नंतर येऊ झुला खेळायला परत.
नाही.
चल ना बेटा.
नाही ना यार.
चल ना यार.
नाही नाही ना.
अरे ऐकत जा ना बेटा, आपल्याला जायचं आहे ना
नाही नाही, शॉपिंग नाही.
शॉपिंग.
नाही, शॉपिंग नाही.
शॉपिंग करायला जायचं आहे.
आई, शॉपिंग मध्ये काय काय आहे?
शॉपिंगमध्ये न्यू न्यू कपडे, आरूसाठी न्यू न्यू फ्रॉक, आणि आणखी काय घ्यायचं माहीत आहे का?
हा. हा.
आरूसाठी चिप्स घेऊ, आणखी तुझ्यासाठी खेळणे, बॉल, डॉल घेऊ तुझ्यासाठी न्यू न्यू.
हा. हा. हा.
हां,
ती तुटली का बॉल मध्ये?
ना, ती डॉल तुटली नाही तुझी, पण ती आता खराब झाली ना, मग तुला नवीन घेऊ.
हा. नाही.
पाहिजे नाही का तुला मग?
नाही, शॉपिंग नाही, काय काय नाही आणि बॉल पण नाही आणि डोल पण नाही आणि झुला पण नाही, खेळणं पण नाही, ड्रॉइंग.
मग ड्रॉइंग बुक पण नको आहे तुला?
नाही.
मग काय पाहिजे?
मला काय पण नाही पाहिजे, मला झुला पाहिजे.
तुला झुलाच पाहिजे?
हा.
अगं आरू, आपण परत येऊ गं, चल ना, आपल्याला लेट होत आहे बेटा.
नाही, टाइम होत आहे.
टाईम होत आहे, चल, लेट होत आहे.
नाही, लेट होत आहे.
लेट होत आहे ना.
नाही, पण माझा टाइम होत आहे.
काय?
तू कशाला यायची?
मी कशाला आली?
हा.
मी तुला घेऊन आली ना?
हा.
तुला परत स्कूलमध्ये यायचं आहे ना?
हा.
मग आपण तुझी ॲडमिशन करायला आलो आहे परत.
परत. परत?
हां, तुला यायचं आहे ना स्कूलला परत?
हा.
मग?
मला माझी हा माझी पण नाही ना?
हां.
माझी पण नाही ना?
नाही, आता बंद नाही होत तुझी स्कूल.
हा.
आता समर हॉलिडे होते ना, म्हणून बंद होती.
हा.
आता परत तुझी स्कूल ओपन होणार आहे.
म्हणून?
हां, म्हणून. मग तू येशील ना?
हा.
मग काय करशील तू स्कूलला येऊन?
मग मी झुला घेते.
झुला करते?
ते मला.
आणि अभ्यास कोण करणार?
मी.
करशील ना? हां, टीचरचं ऐकशील ना? काय म्हणशील टीचरला स्कूलमध्ये आल्यावर?
Teacher, no money.
काय म्हणशील?
No money.
Good morning. हां, व्हेरी गुड. हळूहळू हळूहळू.